तमाम देशातील बांधवांना नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. सलाम वालेकुम, वालेकुम सलाम. जय मल्हार. सर्व संत महापुरुषांचा विजय असो. बांधवांनो, देशामधला कुठलाही विषय असला तरी मला वाटतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जागर करावा म्हणून Lokjagar यूट्यूबच्या माध्यमातून मी नवनवीन विषयावर आपल्यासमोर येत असतोय. माझी सर्व बांधवा भगिनींना विनंती आहे की माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आजचा विषय आहे पर्यावरणाचा. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आज नागरिक पर्यावरणाच्या संदर्भामध्ये देश परेशान आहेत. आज महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, तापमान काय चालू आहे, तापमान किती डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. म्हणून बांधवांनो, जागे व्हा. प्रकरण आहे हैदराबाद तेलंगण राज्य, तेलंगणाचं. तिथं कुठलं सरकार आहे, कोण सरकार आहे, तो मी त्या विषयावर बोलणार नाही. माणूस म्हणून तुम्हाला आम्हाला जागं व्हावं लागणार आहे. आणि ज्या तिथल्या विद्यार्थ्यांनी जे आंदोलन तयार केलं, नागरिकांनी आंदोलन तयार केलं आणि त्या वृक्षतोडीला, त्या JCB अडवण्याला ज्यांनी विरोध केला, अशा बांधवांना माझा सल्यूट आहे, सलाम आहे. बांधवांनो, राज्य सरकार, तेलंगणा राज्य सरकार म्हणतं जागा आमची आहे, तिथलं कॉलेज विद्यापीठ म्हणतं जागा आमची आहे. जागा कुणाची असो, विद्यापीठाची असेल किंवा राज्य सरकारची जागा असेल, पण त्या ठिकाणी राज्य सरकार म्हणतंय ITI आम्हाला ती जागा आमची आहे, परंतु इतर राज्य, त्या इतर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी IT park बनवा, गगनचुंबन इमारती बनवा, परंतु ज्या ठिकाणी 400 एकरचा जंगल आहे ते जंगल तिथल्या सशांना, तिथल्या हरणांना, तिथल्या मोरांना, तिथल्या गिधाड पक्ष्यांना, अनेक लाखो पक्ष्यांना, जीवजंतूंना त्या जंगलामध्ये जगू द्या. आपण प्राण्यावर, जंगल जमिनीवर अशा पद्धतीनं जर बुलडोजर चलवले, आपण निसर्गाच्या विरोधात गेलात, पर्यावरणाच्या विरोधात गेलात, तर निसर्ग एक दिवस तुमच्या माझ्या घरावर, तुमच्या माझ्या जीवनावर निसर्ग निसर्गाचं चक्र, निसर्गाचं बुलडोजर, निसर्गाचं म्हणतो, निसर्गाचं बुलडोजर फिरविल्याशिवाय राहणार नाही. सध्या सोलापूर असेल, इतर म्यानमार असेल, इतर राष्ट्रामध्ये जर भूकंपाचे धक्के होत आहेत, हे धक्के तुम्हाला सांगतात जागे व्हा, खबरदार पर्यावरणाच्या विरोधात गेलात तर. म्हणून बांधवांनो, आपण शिका. देशामधलं हसदेव जंगल असेल किंवा तेलंगणामधलं जंगल असेल, हे जंगल जंगल जमीन वाचली पाहिजे, पर्यावरण वाचलं पाहिजे. म्हणून सरकारने सुद्धा आपला हट्ट त्याच जागेवर आम्हाला IT park बनवण्यापेक्षा तुम्ही इतर ठिकाणी ते IT park बनवा, आणि अन्यथा तुमच्या माझ्या घरावर जर कुणी बुलडोजर फिरवलं तर कसं होईल? आणि रातोरात कुठल्याही पर्याय वृक्षाच्या जंगलावर पर्यावरणावर असे हल्ले JCBच्या बुलडोजरच्या माध्यमातून करू नका बांधवांनो. अन्यथा तुम्ही जर निसर्गाचे पर्यावरणाचे मानवाने जर हाल केले, प्रयत्न केला तर भविष्यामध्ये तुम्हा आम्हाला निसर्गाच्या ह्या चक्राला, निसर्गाच्या विरोध चक्राला बळी पडल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून तमाम ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्यासारख्या पर्यावरण प्रेमीची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कदापि पर्यावरणाच्या विरोधामध्ये, जंगल जमीनच्या विरोधामध्ये असे काही तुम्ही हल्ले करू नका. पर्यावरण वाचवा, देश वाचवा, माणूस वाचवा, एवढं बोलतो आणि थांबतो बांधवांनो. जय शिवराय, जय भीम.